एआय तंत्रज्ञानाचा वापर करून सोलापुरातील भैया चौकातील एसीएस हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी तीन अतिजटिल हृदय शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आलेल्या आहेत.
महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांसह कर्नाटकच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये वैद्यकीय सेवेसाठी विश्वासार्ह आणि लोकप्रिय ठरलेल्या सोलापूर जिल्ह्यात एआय तंत्रज्ञानाचा वापर करून एकाच दिवशी हृदयरोगावरील तीन अतिजटिल शस्त्रक्रिया सोमवारी करण्यात आल्या. भैया चौक परिसरात असलेल्या एसीएस हॉस्पिटलमध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जसकरण सिंग दुग्गल यांच्या साथीनं डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी या दुर्मिळ शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती डॉक्टर प्रमोद पवार आणि डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर राहुल कारीमुंगी, डॉक्टर दीपक गायकवाड यांची उपस्थिती होती.
मागच्या वर्षभरामध्ये 1 सप्टेंबर, मागच्या 11 महिन्यामध्ये आम्ही ज्या काही प्रोसिजर केल्या, नंबर हा 1200 प्रोसिजरपेक्षा आमच्या जास्त झालेल्या आहेत की ज्यास्टीज, रेग्युलर अँजिओप्लास्टीज, प्रायमरी अँजिओप्लास्टी, म्हणजे हृदयरोग असताना इमर्जन्सी अँजिओप्लास्टी ज्याला म्हणतो आपण, त्या प्रकारच्या अँजिओप्लास्टीज, गोल बच्चूंमध्ये असणाऱ्या रक्तवाहिन्या छोट्या असणाऱ्या मोठ्या करणं, कोआर्क्टेशन म्हणतो त्याला, अशा प्रकारच्या सर्जरी ज्याच्यामध्ये पेरिफेरल म्हणजे हाताच्या पायाच्या अँजिओग्राफीज, मेंदूच्या अँजिओग्राफीज, किडनीच्या अँजिओग्राफी.
वर्कशॉप आणि या गोष्टींचा काय उपयोग भविष्यामध्ये किंवा इथल्या लोकांना होणार आहे, ते म्हणजे चेन्नई असेल किंवा कोचीन असेल, तिथून घेतलं असलं तरी आणखी काही त्यामध्ये काम करणारी जी सर्वच तज्ज्ञ डॉक्टरांच्या एकत्रित डिस्कशन.